शेतकरी मित्रांनो, मी कुठलाही कोणाही कंपनीचा प्रचार प्रसार कधीच काही करत नसतो. तुम्हाला प्रॉपरली माझं शेत आहे आणि या शेतामध्ये आपण जर बघितलं तर कपाशी जर बघितली तर अतिशय उत्तम प्रकारची आहे. बरेच जण सांगतात की हा खताचा डोस वापरा, हे टॉनिक वापरा. मुळात या सगळ्या गोष्टी करण्याची गरज नसते. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला तेही सांगणार नाही की काय करायचं काय करू नये. खरंच तुम्हाला जर असं वाटत असेल की आपला माल चांगला झाला पाहिजे तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. नसेल बघायचा तर स्किप करून जाऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. परंतु आपण जर बघितलं तर हा प्लॉट जो आहे तर तो वीस जूनला याची लागवड झालेली आहे. मुळामध्ये याला आतापर्यंत जो खर्च झालेला आहे तो अतिशय अल्प आहे, कारण की <clears throat> या क्षेत्रामध्ये दोन बॅग आहेत कपाशीच्या, ज्याच्यामध्ये की एक <clears throat> जी आहे तर ती राशी कंपनीची आहे आणि दुसरी जी आहे तर मोक्ष आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे खताचा डोस जर बघितलं तर पहिल्यांदा आपण एकदा दिलेला आहे, त्याच्यामध्ये पंधरा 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 दोन एकरसा दोन बॅगीसाठी <clears throat> एक बॅग आणि युरिया जो आहे तर तो आपण पंचवीस किलो दिला होता एका एकरसाठी आणि पंचवीस किलो <clears throat> single super phosphate. याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये काही केलेलं नाही आणि आतापर्यंत त्याच्यामध्ये दुसरा डोससुद्धा टाकलेला नाही आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर फवारणीमध्ये आपण याच्यामध्ये दोन फवारणी आतापर्यंत केलेल्या आहे, ज्याच्यामध्ये पहिली फवारणी उलालाची होती आणि दुसरी जी फवारणी आहे तर ती ऑल क्लिअर नावाचं एक औषध आहे त्याची होती. मित्रांनो, याच्यामध्ये आतापर्यंत कुठलंही टॉनिक आता वापरलेलं नाही आहे. <clears throat> मुळामध्ये एक शेतकऱ्यांना माझा नेहमीच सल्ला असतो की औषधामध्ये दोनपेक्षा जास्त औषधं कधीच कोणीच मिक्स करू नये. बऱ्याचदा आपण काय करतो, एखादं खत एकोणावीस एकोणावीस झिरो बावन्न चौतीस यापैकी जे आपलं वॉटर सोल्युबल खतं आहेत <clears throat> तर हे त्याच्यामध्ये मिक्स करतो, बुरशीनाशक, टॉनिक, कीटकनाशक, आणि आपण त्याचं काय करतो, एक पाच सहा औषधांचं जे आहे ते मिश्रण तयार करतो आणि मग आपण ते काय करणार तर फवारणीतून घेणार. मुळामध्ये एवढं जर एकत्र चाललं असेल तर कंपन्या तसंच तसंच स्टाईलचं, त्याच पद्धतीचं औषध एखादं तयार केलं असतं, परंतु तसं होत नाही. आपण एकत्रित औषधं लय मोठे मिक्स केले की ते फुटतं, म्हणजे नासतं ते, आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो अतिशय कमी प्रमाणात येतो. येतो रिझल्ट येत नाही असं नाही, त्याच्यातलं एखादं होईना लागू होतं आहे, परंतु बाकीच्या औषधांचं काय, ते तर मात्र पूर्णतः खराब झालं आहे. हे साध्या साध्या गोष्टी आहेत. नेहमीच आपण दोनपेक्षा जास्त बुरशीनाशक किंवा कीटकनाशक, आपल्याला जर वॉटर सोल्युबलमध्ये घ्यायचं असेल तर एखादं वॉटर सोल्युबल बुरशीनाशक, एखादं टॉनिक किंवा हां टॉनिक आणि वॉटर सोल्युबल जर आपण घेत असेल तर रिझल्ट भेटणार, परंतु आपण तसं करत नाही. आपण वेगवेगळ्या औषधं एकत्रित मिक्स करतो आणि त्याचा वेगळाच परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर जवळपास आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आम्ही हेच नियोजन करतो, आम्ही दोन दोन तीन तीन डोस देतो. मुळामध्ये काय आहे, आपण सगळेजण झाडावरती काम करतो आणि झाडावरती आपण ज्यावेळेस काम करतो तर त्यावेळेस त्याचा आपल्याला रिझल्ट भेटणार नाही आहे. आपण जमिनीवरती काम केलं पाहिजे. त्या क्षेत्रामध्ये दोन तीन ट्रॉल्या शेणखत, अतिशय चांगल्या प्रकारे कुजलेलं शेणखत, ज्याच्यामध्ये अनेक बॅक्टेरिया आपण मिक्स करून आपण याच्यामध्ये टाकले होते. आणि मुळामध्ये ही जी जमीन आहे आपण त्याला बेवड म्हणतो, बेवड प्रकारची आहे, म्हणजे याच्या अगोदर याच्यामध्ये दुसरी पिकं होते. आपण जर पिकं फेरपालट जर केली तर शंभर टक्के आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला भेटतो. परंतु आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या नाहीत आणि उत्पन्न आपल्याला त्याच्यातून अधिकचं पाहिजे तर हे शक्य नाही आहे. अनेकांनी वेगवेगळ्या पद्धती आणलेल्या आहे. आपण कोणत्याही पद्धतीनं शेती करा, काहीच हरकत नाही, कोणाच्याही सल्ल्याने करा, काहीच अडचण नाही, कोणतेही प्रोडक्ट वापरा, कसलीच समस्या नाही. परंतु आपण ज्यावेळेस जमिनीवर काम करणार त्यावेळेस आपल्याला शंभर टक्के आपली पिकं जी आहे तर ही जोमदार दिसणार आहेत. त्याच्यामुळे मुळामध्ये आपण काय करा, मातीवरती लक्ष द्या, त्या जमिनीवरती लक्ष द्या, कारण की ही जमीन म्हणजे आपण माता समजतोय आणि तिची लेकरं जर आपल्याला जर चांगले जर असायला हवेत तर आपण त्या मातेलासुद्धा आपण खाऊ घातलं पाहिजे. मुळात आपल्याला ती माती जे मातृत्व देणारी मा माती आहे ती आपल्याला सक्षम बनवली पाहिजे आणि अशा प्रकारे आपण जर बनवली तर निश्चित त्याचा फायदा होतो. आता याच्यावरती सध्या <clears throat> तिसरी फवारणी घेण्याचा वेळ आलेली आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपण तिसऱ्या फवारणीमध्ये बायो तीनशे तीन आणि एखादं बुरशीनाशक आपण वापरणार आहोत. ते पण हलक्या क्वालिटीचं, म्हणजे एकच हलके मानण्यापेक्षा एक स्वस्तात पडणारं एम पंचेचाळीससारखं आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर अशा प्रकारे आपण जर निश्चितपणाने शेवट लोक जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्की चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.